काळामध्ये आज देशाच्या सीमेवर आज शेतकऱ्याचा आणि सैनिकाचाच मुलगा आज भारत देशाच्या सीमेवर रक्षणासाठी आज सैन्य दलामध्ये भरती होत असतो. कुठल्या आमदार खासदाराचा, व्यापाऱ्याचा मोठ्या मुलगा नाही. त्यामुळं आज जर या शेतकरी बहुजन शोषित वंचित बहुजनांनी मला जर ही उमेदवारी दिलेली आहे आणि जर मला भरघोस मताने निवडून दिलं, या देशाच्या सीमेवर रक्षण करणाऱ्या सैनिकाला मतं दिली आणि भरघोस मताने निवडून दिलं तर नक्कीच आपण देशसेवा केल्यासारखं आहे. देशाच्या सैनिकाला निवडून देणं म्हणजे आपण जरुरी नाही की देशाच्या सीमेवर जाऊन आपण रक्षण करणं. आज तुमच्या हातात आहे. आज देशाचा आज पोशिंदा हा शेतकरी आणि सीमेचा रक्षण करता हा सैनिक आहे. त्यामुळं तुम्ही आज सर्वांनी या सातारा जिल्ह्यातील सर्व जनतेने, सर्व स्तरातील आजी माजी सैनिक असतील, बहुजन असतील, शोषित वंचित सर्व कुटुंबांनी ही वेळ आलेली आहे. मी या सातारा जिल्ह्याला तिसरा पर्याय.